गणित विषयाला शिक्षक मिळावा यासह विविध कारणांसाठी घेण्यात आलेल्या पैशांचा हिशोब द्यावा या मागणीसाठी चक्क विद्यार्थ्यांनीच आंदोलन केल्याची घटना खटाव तालुक्यातील आंबवडे येथील भुतेश्वर विद्यालयामध्ये घडली आहे. आंदोलनकर्त्यांचा आक्रोश थांबवण्यासाठी पोलिसांना हस्तक्षेप करावा लागलेला आहे. मायणी भाग शिक्षण प्रसारक मंडळाचे आंबवडे येथे भुतेश्वर विद्या मंदिर नावाने शाळा असून या शाळेत 8वी ते 10वीच्या वर्गाला गणित विषयाला गेल्या अनेक दिवसांपासून शिक्षकच नसल्याने विद्यार्थ्यांनी "पुरी करो, पुरी करो, हमारी मांगे पुरी करो" असा आक्रोश केला आहे. विद्यालयाने सहलीसाठी तसेच गॅदरिंग व इतर देणगी स्वरूपात रक्कम जमा केलेली होती. याचा हिशोब न मिळाल्याने शाळेसमोरच विद्यार्थी आक्रमक झालेले पाहायला मिळाले आहे. सकाळी शाळा भरण्यापूर्वीच विद्यार्थी आक्रमक झाल्याने गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. ही परिस्थिती हाताबाहेर चालल्याचे लक्षात येताच शाळा प्रशासनाला पोलिसांना बोलवावं लागलं. अखेर संस्था चालकांनी सर्व मागण्या तात्काळ पूर्ण करण्याचे आश्वासन दिल्यावर विद्यार्थ्यांनी आंदोलन मागे घेतले आहे. आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विविध कंपन्यांमध्ये जॉब मिळवण्यासाठी किंवा स्वतःचा उद्योग व्यवसाय करण्यासाठी एक वर्ष कालावधीचे महाराष्ट्र शासनाचे तांत्रिक कोर्सेससाठी Patil Electronics Institute, Satara.
Electrical supervisor, automobile mechanic, electrical wireman, motor winding, two wheeler, four wheeler mechanic, computer operator, computer hardware आणि डिप्लोमा कोर्सेस.
पात्रता 10वी, 12वी, ST पासची सोय.
Patil Electronics Institute, Radhika Road, Satara, 98220 97071.
1986 पासून तंत्र शिक्षणामधील अग्रेसर संस्था.
Patil Electronics Institute, Satara.